नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक सव्वीस जुलै शुक्रवार रोजी भिंगार शहर लगत बाराबाभळी सत्यभामा मंगल कार्यालय येथे शहीद स्मारकाच्या ठिकाणी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थाचे सर्व सदस्यांनी आपली पेन्शनमधून पैसे गोळा करून हे स्मारक बनवले आहे. या स्मारकाच्या ठिकाणी कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सौ सुधा कांकरिया व पंचायत समिती सभापती सौ सुनीता दौंड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वीर महिलांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आले. कारगिल युद्धात भारतीय सैन्याचे पाचशेहून अधिक क्वीज जवान शहीद झाले होते, तर एक हजाराहून अधिक जवान जखमी झाले होते. त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थाचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघ, अध्यक्ष रामदास गुंड, सचिव सिकंदर शेख, सहसचिव संजू ढाकणे, कार्याध्यक्ष कुंडलिक ढाकणे, सह कोषाध्यक्ष ईश्वर गपाट, सर्व सल्लागार व सर्व विश्वस्त आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सौ सुधा कांकरिया बोलत होते की भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखी घटना आहे. आजपासून पंचवीस वर्षापूर्वी पाकिस्तानी घुसखोरांनी भारतीय सीमा ओलांडून भारताच्या बोट क्वीज हद्दीतील अनेक ठिकाणी कब्जा केल्याचे भारताच्या लक्षात आले. त्यानंतर सव्वीस जुलै या दिवशी भारतीय जवानांनी पाकिस्तानी सैन्याला धूळ चारून कारगिलच्या पर्वतरांगांवर पुन्हा आपला तिरंगा फडकावला. यामुळे दरवर्षी सव्वीस जुलै हा दिवस आपण कारगिल युद्ध दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस देशासाठी लढणाऱ्या आणि बजेट संरक्षणासाठी बलिदान दिलेल्या शूर जवानांची आठवण म्हणून देतो, असे ते म्हणाले. यावेळी श्रवण साळवे, शंकर कराळे, तांदळे साहेब, गंगावणे साहेब, खोमणे साहेब, खराडे साहेब, पोटे साहेब, आर्ले साहेब, शरद खडके साहेब, वसंत शेळके, बाळू घागरे, वारे सर, सातपुते सर आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष मेजर संजय वाघ म्हणाले, सव्वीस जुलै रोजी एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर विजय मिळवण्याचा ऐतिहासिक दिवस म्हणून बजेट संपूर्ण देशात कारगिल दिवस साजरा केला जातो. कारगिल युद्धात पाकिस्तानचा पराभव करण्यासाठी भारताने ऑपरेशन विजय सुरू केले. जवळपास साठ दिवसापेक्षा जास्त हे युद्ध सुरू होते. उंच पर्वतरांगा, कठोर हवामानाचा सामना करत सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला भारताने पाकिस्तानचा पराभव करत कारगिल युद्ध जिंकले, असे ते बोलत होते.
नमस्कार. मैं सलाम करती हूँ भारत माँ के चरणों में, सलाम करती हूँ वीर जवानों के चरणों में, सलाम करती हूँ वीर पत्नी वीर माता के चरणों में. आज कारगिल का विजय दिवस है, ट्वेंटी फिफ्थवा विजय दिवस है.
हम सबको याद है वो शहीद जवान जिन्होंने अपने शरीर का बलिदान दिया है, अपने परिवार की परवाह न करते हुए अपने देश के लिए बलिदान दिया है, भारत माता को स्वयं समर्पित हो गए हैं। ऐसे ये शहीद जवान, उनकी याद आज हमें बहुत सताती है। सच में अगर वो नहीं होते तो क्या होता। एक्चुअली देखा जाए तो देश का संरक्षण करना और देश के प्रति सही सही काम में आना ये बहुत बड़ा पुण्य का काम है। ये सभी पुण्य आत्माएं हैं। इन सभी पुण्य आत्माओं को, महान आत्माओं को, जिन्होंने प्राणों की परवाह न करते हुए अपने देश को विजय प्राप्त करा के दिया, इन सबके लिए मैं श्रद्धांजलि, आदरांजलि यहाँ पर व्यक्त करती हूँ। मैं आदर व्यक्त करती हूँ वीर माता, वीर पत्नी के बारे में, उनके परिवार के बारे में, और भारत माता को वंदन करती हूँ। आज का जो ये बहुत ही अच्छा प्रोग्राम जो जिन्होंने आयोजित किया वो माजी सैनिक बहुउद्देशीय संगठना अहमदनगर की तरफ से हुआ है और इस संस्था को भी मैं धन्यवाद देती हूँ कि हर साल ये बहुत अच्छे प्रोग्राम्स करते हैं, जिसके कारण देशभक्ति बढ़, बढ़ती जानी चाहिए। देश के बारे में जो भक्ति का भाव है वो जागृत होना चाहिए, इसीलिए ये संस्था काम करती हूँ। इस संस्था का भी मैं बहुत बहुत अभिनंदन करती हूँ और देश को सलाम करते हुए, भारत माता को प्रणाम करते हुए मेरे दो शब्दों को विराम देती हूँ।
आज आपण पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष आपण पूर्ण झालेले आहेत. आपण कारगिलची लढाई युद्ध आपण जिंकलेलो आहोत. या माध्यमातून कारगिल युद्धामध्ये जे आपले जवान ज्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावून, ज्यांनी आपल्या छातीवरती गोळ्या झेलून आपल्या भारत मातेच्या संरक्षण करून आपल्या भारताला विजय प्राप्त करून दिलेला आहे. आज या ठिकाणी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आपण या शहीद जवानांचं एक ऐतिहासिक असं शहीद स्मारक या ठिकाणी आपण बनवून बनवलेलं आहे. आज आपल्या या कार्यक्रमाला अ, कांकरिया डॉक्टर मॅडम उपस्थित राहून या कार्यक्रमाची पूर्ण आपण त्यांनी शोभा वाढवलेली आहे व आपण सर्व सर्व पदावरील सहकारी मित्रांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित दिलेली आहे. त्यामुळे मी संस्थेच्या वतीने अ, सर्वांचे अभिनंदन करतो व महिला मंडळींचे बी अभिनंदन करतो. प्रत्येक कार्यक्रम हा या, या ठिकाणी होत असतो व आपण या कार्यक्रमाला हजेरी लावा यांना सर्वांना मी एक अ, संघटनेच्या वतीने विनंती करतो व मी इथं दोन शब्द बोलून थांबतो. भारत माता की.
पंचवीस वर्षापूर्वी जे कारगिल युद्ध झाले होते त्या कारगिल युद्धामध्ये भारतीय भारतीय सेनेचे पाचशे पन्नास जवान शहीद झाले होते आणि चौदाशे पंचेचाळीस जवान इंजुअर झाले होते. तरी ज्या सैनिकांनी देशासाठी आपलं बलिदान दिलं त्या सैनिकाला मी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने खूप खूप असं आदरांजली वाहतो. आणि ज्या जवानांचा परिवार यामध्ये ही जा- आपला या याच्यामध्ये सहन करतो, त्या परिवाराला सुद्धा असं विनंती करतो की जरी आपले कोणी जे शहीद झाले आहे तरी त्याबद्दल आपण दुःख आता कमी करून घ्यावे आणि जर आपल्याला काही अडचण आली असली तर आमच्या माजी सैनिका संस्थेतर्फे आम्ही तुम्हाला मदत करू. दुसरी गोष्ट, ज्या सैनिकांनी देशासाठी प्राण अर्पण करतो हा सैनिक कधीच म्हणजे मृत होत नसतो, हा देशासाठी कायम आणि कायम म्हणजे अमर राहत असतो. म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा संस्थेतर्फे आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद.
भले कच्ची उम्र में जिंदगी की शाम आ जाए, भले कच्ची उम्र में जिंदगी की शाम आ जाए, ये मुमकिन ही नहीं कि खून पे इल्जाम ना आ, इल्जाम आ जाए. जिक्र शहीदों का हो तो उसमें मेरा नाम ना आए. देखो वीर जवानों, अपने एक फूल पे इल्जाम ना आए. ये माँ भरोसा रखना अपने संतानों पर, ये माँ भरोसा रखना अपने संतानों पर, हम तिरंगा गाड़ देंगे आसमानों पर, हम तिरंगा गाड़ देंगे आसमानों पर. ये दुश्मन सुन लो हमें झुकना नहीं आता, ये दुश्मन सुन लो हमें, हमें झुकना नहीं आता. तुम्हारी गोलियां कम है, हमारी छातियां ज्यादा, हमारी छातियां ज्यादा. हमें पहचान लो, हमें पहचान लो, हम वो है जो तीरों पर लेटे थे. हमें पहचान लो, हम वो है जो तीरों पर लेटे थे. स्वराज की लड़ाई लड़े थे, स्वराज की लड़ाई लड़े थे. वीर छत्रपति शिवाजी महाराज के बेटे हैं, वीर छत्रपति शिवाजी महाराज के बेटे. भारत माता की जय, भारत माता की जय.